जिल्ह्यातील सर्व वकिलांचे एक दिवस कामकाज बंद ठेवून आंदोलन. विटा पोलिसांकडून वकिलास अमानुष मारहाणीबद्दल पोलिसांनी तक्रार नोंदवून न घेतल्याने जिल्ह्यातील सर्व वकिलांचे एक दिवस कामकाज बंद ठेवून आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन कारवाईची मागणी करण्यात आली. सांगली जिल्ह्यातील विटा न्यायालयात काम करणाऱ्या विशाल कुंभार या वकिलास विटा पोलिसांकडून झालेल्या अमानुष मारहाणीच्या निषेधार्थ आज सांगली जिल्हा बार असोसिएशनकडून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. यावेळी वकील विशाल कुंभार यांच्या मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाईची मागणी बार असोसिएशनकडून करण्यात आली. विशाल कुंभार यांना 2 ऑगस्ट रोजी विटा येथील पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान अमानुष मारहाण केली होती.
ह्या भंग कसा होईल ही जाणीवपूर्वक करत होते.
याबाबत पोलिसांनी वकील विशाल कुंभार यांनी कसलीही तक्रार नोंदवून घेतलेली नाही.
आमच्या वकील मित्रांच्या वडिलांनी सांगितलं, ज्या दिवशी घटना घडली तेव्हा सांगितलं, तुम्ही आम्ही रात्री झोपलेलो असतो, तुम्ही बाहेर दंगा करताय, हसताय, कारण असू दे, तुम्ही हे बंद करा, कारवाई करणार असाल तर करा, परंतु ह्या पद्धतीने ह्या लोकशाहीमध्ये तुम्हाला अधिकार नाही असं सांगण्यात आलं.
त्यामुळे आज सांगली जिल्हा बार असोसिएशनकडून वकिलास मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्यासाठी आंदोलन करण्यात आले. या मागणीचे निवेदन मारहाणीचे व्हिडिओ सुद्धा वकील संघटनेकडून पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपजिल्हाधिकारी स्नेहल यांच्याकडे सादर करण्यात आले.
असं का सांगितलं म्हणून वकिलांना आत जाऊन घुसून मारून उचलून नेलं आणि घरातला DVR सुद्धा, म्हणजे CCTV फुटेजमध्ये सगळं आहे.
यावेळी दोषी आरोपींवर कारवाई करण्याची आग्रही मागणी करण्यात आली.
आमचा असा प्रयत्न आहे की सांगली जिल्ह्याच्या प्रशासनाच्या स्तरावर यावर कारवाई या संबंधित वकिलांच्या आपल्या पोलिसांच्यावर केली नाही तर याचे तीव्र पडसाद या महाराष्ट्रभर होणार ही निश्चित आहे, त्यात काय आम्ही कमी पडणार नाही.
या आंदोलनात जिल्हा सरकारी वकील प्रमोद ठोकरे, ज्येष्ठ वकील श्रीकांत जाधव, गिरीश तपकिरे, शिवाजी कांबळे, विक्रांत वडेर तसेच जिल्ह्यातील वकिलांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.
काय ते त्याच्याबद्दल ते पुढची काय हे ठेवायची, दिशा ठेवायची, ते आपण सगळे ठरवून विटा बार आहेत, आमच्या विटा बारचे अध्यक्ष आहेत, स्वतः विशाल कुंभार साहेब आहेत आणि आपण आपल्या जिल्ह्यातील सर्व अध्यक्ष आहेत.
दरम्यान आज दिवसभरात सांगली जिल्ह्यातील सर्व कोर्टात एक दिवस काम बंद आंदोलन करून ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या मारहाण केल्याच्या निषेधार्थ कोर्ट कामकाज बंद ठेवण्यात आले होते.
आज अतिशय कौतुक आहे की सर्व अध्यक्ष देखील इथं आपल्याला आणि आपल्या सांगली वकील
यांच्या बाबतीत विटा पोलीस स्टेशनकडून जे अमानुष कृत्य झालं आणि त्यांना जे चुकीच्या पद्धतीने जे वागणूक दिली गेली, ॲडव्होकेट विशाल कुंभार आणि त्यांच्या कुटुंबावरती 2 तारखेला रात्री 11:45च्या दरम्यान जो त्यांच्या घरी जाऊन जो पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने तिथं त्यांच्याशी वाद घातलेला दिसतोय. CCTV footage कुंभार साहेबांच्याकडनं आम्हाला जे उपलब्ध झाले त्याचं परिस्थिती बघता कोणतंही त्यांच्याकडनं कारण नसताना किंवा ते कुठल्याही गुन्ह्यात तिथं त्यांच्याकडं व्यक्तिशः तपास नसताना तिथं येऊन त्या कुटुंबांना त्यांनी त्रास दिलेला आहे असं दिसतंय. ॲडव्होकेट विशाल कुंभारांच्या सांगण्यामधून असं दिसतं की हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे तिथं आणि त्यांनी वेळोवेळी याबद्दल पोलीस खात्याला तुमची कारवाईला त्यांनी काय विरोध केलेला नाही, तुम्ही या कारवाई करा पण सर्वसामान्यांना त्रास होऊ नये याबाबत दक्षता घ्या असं त्यांना विनवणी केली होती. पण त्या दिवशी शनिवारी रात्री हा त्यांचा पोलिसांचा चुकीच्या पद्धतीने त्यांनी ते कृत्य केलेलं आहे. ॲडव्होकेट विशाल कुंभार हे स्वतः दिवाणी प्रॅक्टिस करतात. ते विट्यातील ज्येष्ठ ॲडव्होकेट विनोद गोसावी साहेबांचे ज्युनियर आहेत आणि खूप ते स्वतः देखील प्रतिष्ठित वकील कुंभारवाड्यामध्ये ते राहतात. आणि या झालेल्या कृतीच्या संदर्भात त्यांनी विटा पोलीस स्टेशनला त्यांना चुकीच्या पद्धतीनं ओढून त्यांना जे धाक तमाशा दाखवून त्यांना जे पोलीस स्टेशनला जे अरेस्ट करायला घेऊन गेले होते हे बघता हे अतिशय चुकीची घटना आहे. आणि या बाबतीत त्यांनी विटा पोलीस स्टेशनला अर्ज दिला, पण त्या अर्जाची त्यांनी काही दखल घेतलेली नाही असं दिसून येते. या बाबतीत आम्हा वकील संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्याकडं ॲडव्होकेट विशाल कुंभार आणि आमचे सर्व जिल्ह्यातले तालुका अध्यक्ष आणि विटा बारचे अध्यक्ष विजय जाधव, आमचे सचिन माजी अध्यक्ष सचिन जाधव या लोकांनी पुढाकार घेऊन या झालेल्या घटनेबाबत विटा बारने पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे, तक्रार वजा निवेदन दिलेलं आहे की याच्यावर योग्य ते या पोलीस ॲट्रॉसिटीच्या अगेन्स्ट तुम्ही कंप्लेंट त्याची तक्रार दखल घेऊन त्यांच्या विरुद्ध कारवाई व्हावी असं निवेदन देऊन त्यांच्याकडं हे तक्रार दिलेली होती. पण आज अखेरपर्यंत पोलिसांनी काय त्याचा कॉग्निझन्स घेतला आहे किंवा त्याची दखल घेतल्या असं दिसत नाही. आणि म्हणून सांगली जिल्हा बार, जे सांगली जिल्ह्यामधील जे तालुका बार आहेत आणि सांगली जिल्हा सांगली वकील संघटना सांगली, आम्ही सर्वांनी आज या बाबतीत ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या कृतीचा निषेध, पोलिसांच्या कृतीचा निषेध केलेला आहे. आणि आज माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय SP साहेब यांना आम्ही आज जाऊन आमच्या संघटनेच्या आणि सर्व जिल्ह्यातल्या संघटनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. प्रशासकीय हे जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी हे आणि SP साहेब याबाबत योग्य ती दखल घेतील आणि आम्ही पुरावे पण त्यांच्याकडे दिलेले आहेत, त्याचं अवलोकन करून आणि माहिती घेऊन मला वाटतं आहे की याबाबत योग्य ती कारवाई त्या संबंधिताच्या विरोधात होईल अशी आम्हाला आशा आहे. त्यानंतर जर नाही झालं असं काय तर याबाबत आमची वकील संघटना, जिल्ह्यातल्या सर्व वकील संघटना एकत्र येऊन पुढील दिशा ठरवतील.
कोर्टात काही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करणार आहे का?
नाही, याबाबतच की आता आम्ही पोलिसांनी आणि प्रशासनानं त्यांना डिरेक्शन देऊन आणि स्वतः SP साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही काय बघतो काय होतंय ते, नसेल तर आम्हाला जे आमचे कायदेशीर पर्याय जे आहेत ते आमच्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामुळं आम्ही जिल्हा वकील संघटना म्हणून आम्ही जे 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 काय करता येईल त्या सर्व गोष्टी आम्ही करणार आहोत.
शौर्या सुरेश पवार. ज्या वकिलांच्यावर ही कारवाई पोलिसांनी केलेली आहे ते वकील विशाल कुंभार हे आमच्या विटा वकील संघटनेचे सदस्य आहेत. शनिवारी रात्री ह्या असणाऱ्या पोलिसांनी विटाच्या त्यांच्या असणाऱ्या कुंभार गल्लीमध्ये जाऊन असणारा रात्री 12-1 वाजता दंगा केला. हा दंगा करत असताना तिथली असणारी लहान बाळं, तिथली असणारी म्हातारी कोतारी ही अशी जागी होतात आणि त्यांना पुन्हा झोप येत नाही, बाळं रडत राहतात. आणि म्हणून त्यांनी त्यांना विनंती केली की तुम्ही जे रात्री अपराधी येता आणि हे जो दंगा करता तो न करता तुम्ही शांतपणे तुमची असणारी सेल्फी जो तडीपार तुम्ही शोधत आहात ती सेल्फी तुम्ही काढा. हा तडीपार दिवसा ढवळ्या हिंडत असतो, त्यावेळेला तुम्ही त्याला बघत नाही आणि संध्याकाळी तुम्ही येता आणि ह्या पद्धतीने का करता, तर असं काही करू नका, तुम्ही या शांतपणे सेल्फी काढून जा. असं म्हटल्यानंतर त्या असणाऱ्या ज्या PSI ज्या आहेत त्या PSIने तू कोण आम्हाला सांगणार असं करत त्यांच्या अंगावर चालून गेल्या आणि इतर पोलिसांना त्यांनी पुढे यायला सांगितलं आणि त्यांनी असणाऱ्या विशाल कुंभारला घरात शिरून घरातनं ओढत बाहेर काढून फरफटत नेऊन त्यांनी गाडीत बसवलं आणि त्या ठिकाणी त्यांना उघड्या दारं गाडीचे ठेवून पोलीस स्टेशनपर्यंत नेलेलं आहे. आणि अशा प्रकारचा कुठलीही प्रोसिजर न वापरता गुन्हा नसताना विशाल कुंभार ह्या वकिलांचा स्टेटस असताना सुद्धा अशा पद्धतीनं पोलिसांनी त्यांना तिथून घरातून नेलेला आहे. हा फार मोठा गुन्हा पोलिसांनी केलेला असताना आम्ही सगळ्यांनी विटा वकील संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सगळ्यांनी मिटिंग घेऊन आम्ही विटा पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी सोमवारी गेलो. सकाळी 11 वाजता आम्ही फिर्याद देण्यासाठी आमचा सगळा 300-350 वकिलांचा संघ तिथं गेला असताना सुद्धा आम्हाला त्यांनी दाद दिली नाही. आम्ही सकाळी 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत विटा पोलीस स्टेशनच्या दारात थांबून सुद्धा आम्हाला त्यांनी शेवटी सांगितलं की आम्हाला SP ऑफिसला तुम्हाला काय सांगायचं ते सांगा. म्हणून आम्हाला आज सांगली संघटनेकडं इथं येऊन सांगली संघटनेचा पाठिंबा आम्ही घेतला आणि त्यांच्याबरोबर आणि इतरही पलूस, कडेगाव, आटपाडी, कवठेमहांकाळ या सगळ्या असणाऱ्या वकील संघटनेचा आम्ही पाठिंबा घेतला आणि महाराष्ट्र राज्यातून अनेक संघटनेचा वेगवेगळ्या संघटनेचा आम्हाला पाठिंबा येत आहे आणि त्यानुसार आम्ही इथं येऊन SPंना फिर्याद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. SP आम्हाला करतो, बघतो, इन्क्वायरी करतो असे बोललेले आहेत. आता ते कितपत त्या पद्धतीनं करणार आहेत हे आता आम्हाला 2 दिवसातच कळेल. त्याच्यानंतर मात्र आम्ही त्यांनी जर आमची फिर्याद नाही घेतली तर आम्ही मोठं असं संघटन उभा करणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ह्या गोष्टीचा आंदोलन उभा करणार आहे, कारण वकील हा संरक्षित नाही. परवा श्रीरामपूरमध्ये सुद्धा ही घटना घडलेली आहे. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. अहमदनगरला सुद्धा 2 वकिलांचा नवरा बायकोंचा खून झालेला आहे. वकिलांना प्रोटेक्शन नाही, त्यामुळे लवकरात लवकर शासनानं आम्हाला प्रोटेक्शन सुद्धा द्यावं आणि ह्या असणाऱ्या आमच्या विशाल कुंभारचा गुन्हा झालेला आहे तो गुन्हा नोंदवून घ्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा, एवढं माझं सांगणं आहे.
अधिकारी सुरक्षा संघ सांगली जिल्हा अध्यक्ष संदीप वायदंडे. जे विट्यामध्ये जे पोलिसांनी एका वकिलावरती अत्याचार केला, जे कुंभार वकील म्हणून एक नामवंत वकील आहे त्यांच्यावरती जो अत्याचार केला, त्यांना मारहाण केलं, त्या गोष्टीचा निषेध करतो आणि लवकरात लवकर त्या ज्या ज्या पोलिसांनी मारहाण केली त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा ही पोलिसांना, SP ऑफिसला आणि सांगली जिल्हा अधिकाऱ्यांना त्यांच्याकडे विनंती करतो. जर का ही जर विनंती त्यांनी मान्य नाही केली तर एक 10 दिवसामध्ये आम्ही IG ऑफिसला जाऊन सुद्धा हे निवेदन देऊन त्या ज्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा ही विनंती करतो.